नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safrnama vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. कसे आहात? बरे आहात ना? तर मंडळी, आज आहे गुढीपाडवा. आपणा सर्वांना, आपल्या यूट्यूबच्या परिवाराला Sam Safrnama Vlog या यूट्यूब चॅनलकडून गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हे येणारे वर्ष भरभराटीचं, समृद्धीचं आणि घवघवीत यश मिळणारं जावं हीच तुमच्या परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. तर मंडळी, आपण आज जाणार आहोत girgaonमध्ये. girgaonमध्ये गुढीपाडव्याच्या निमित्ताने खूप सुंदर अशी शोभायात्रा काढली जाते, ती आपण जाणार आहोत, पाहणार आहोत. खूप धमाल असतं, वेगवेगळे वेशभूषा करून येतात, ढोल ताशा पथक असतं, त्याचबरोबर लेझीम आणि पारंपरिक नृत्य असं बरंच काही पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, आपण girgaonमध्ये जाणार आहोत. मी आता बोरिवलीवर निघतो आहे आणि सुशील माझा मित्र गोरेगावमध्ये भेटणार आहे. आम्ही दोघे मिळून जाणार आहोत शोभायात्रा पाहायला. तर मंडळी, जाऊया आपण girgaonमधील शोभायात्रा पाहण्यासाठी. त्या अगोदर जर तुम्ही आपले चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि अशा नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपले चॅनल फॉलो करा. त्याचबरोबर इंस्टाग्रामलाही तुम्ही फॉलो करू शकता Sam Safrnama Vlog या यूट्यूब चॅनलला. आणि मंडळी, जाऊया आपण girgaonमध्ये शोभायात्रा पाहण्यासाठी. स्टेशनला उतरलो आहोत आणि इथून girgaonच्या दिशेने चालत जाणार आहोत. तुम्ही पाहू शकता. सो मंडळी, आपण आता फायनली girgaonमध्ये पोहोचलेलो आहोत आणि आपण पाहू शकतो girgaonमध्ये एक नयनरम्य वातावरण आहे आणि सगळीकडे माहोल एकदम नवीन वर्षाचं सुरुवात करण्यासाठी सगळे आलेले आहेत. सुंदर असं वातावरण आहे. तर मंडळी, आपण जाऊया girgaonमध्ये आणि पाहूया कशा पद्धतीने नवीन वर्षाचं स्वागत केलं जातं आणि कशा पद्धतीने शोभायात्रा सेलिब्रेट केली जाते. तर चला मंडळी, आपण जाऊया girgaonमध्ये. आपण इथे पाहू शकतो बिल्डिंगमध्ये गुढी उभारण्यात आलेली आहे. हीच ती आपली मराठी परंपरा, शान, मान आणि एक दर्जा आपण इथे पाहू शकतो. त्याचबरोबर इथे आपल्याला मोठ्या प्रमाणात तरुण तरुणी या शोभायात्रेत सहभागी होताना दिसत आहेत. हळूहळू आपण पुढे चाललो आहोत. खूप धमाल आणि आनंदाचं वातावरण आहे इथे. तर मंडळी, आपण आता मुख्य चौकात पोहोचलेलो आहोत आणि इथे पाहू शकतो प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. येणाऱ्या शोभायात्रेचं अनेक लोक स्वागतासाठी इथे उभे आहेत. त्याचबरोबर मुख्य आकर्षण केंद्र म्हणजे ही रांगोळी. सुंदर अशी रांगोळी इथे काढण्यात आलेली आहे आणि या रांगोळीमध्ये लिहिण्यात आलेलं आहे गिरगावचा पाडवा. एका नवीन वर्षाची थाटामाटात आणि जोरदार स्वागत आपल्याला करताना इथे पाहायला मिळत आहेत मंडळी.
त्याचबरोबर आपल्याला इथे सुंदर अशी वेशभूषा करून संपूर्ण शोभायात्रा पुढे पुढे जाताना दिसत आहे. अनेक लोकांनी वेगवेगळे वेशभूषा केल्यामुळे या शोभायात्रेला वेगळं असं सुंदर असं रूप आलेलं आहे. त्याचबरोबर इथे महाराजांचे जे मावळे आहेत त्यांची वेशभूषा केलेले इथे आपल्याला छोटी मुलं पाहायला मिळत आहेत. या शोभायात्रेमध्ये राम आणि लक्ष्मण हेही आलेले आहेत. त्याचबरोबर त्यांची सैन्य म्हणजे वानरसेनाही सहभागी झालेली आहे. मला आजच्या शोभायात्रेमध्ये सुंदर आणि बोलकं आवडलेलं असं दृश्य.
त्याचबरोबर या शोभायात्रेमध्ये महिला मंडळही मोठ्या प्रमाणात सहभागी झालेलं दिसते. जुना आणि शारीरिक व्यायामाचं एक समीकरण असणारा खेळ म्हणजे मल्लखांब. इथे आपण पाहू शकतो अनेक छोटी मुलं मल्लखांब खेळताना दिसत आहेत. तर मंडळी, या शोभायात्रेमध्ये आपल्याला अनेक ठिकाणी विविध सण, संस्कृती, परंपरा, त्याचबरोबर सांस्कृतिक याचं दर्शन आपल्या शोभायात्रेमध्ये पाहायला मिळत आहे. आपण इथे पाहू शकतो संभाजीराजांना ज्यावेळेस पकडण्यात आलं होतं त्या काळातील दृश्य आणि एक सुंदर असं वेशभूषा आपल्याला पाहायला मिळत आहे इथे.
तर मंडळी, या शोभायात्रेचं मुख्य उद्दिष्ट एकच आहे, आपले सण, आपली संस्कृती, आपली परंपरा, आपले ऐतिहासिक स्थळं हे सगळं जपलं पाहिजे आणि आपला मराठी आवाज हा नेहमी बुलंद राहिला पाहिजे. सो I hope मंडळी तुम्हाला हा गुढीपाडव्याचा ब्लॉग आवडला असेल तर मंडळी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि मंडळी, नवीन वर्षात एक नवीन संकल्पना तुम्हीही अंमलात आणा आणि ते यशस्वी होण्याकरता प्रयत्न करा आणि ती यशस्वी नक्कीच होईल आपण प्रयत्न केला तर. तर मंडळी बाय बाय, टेक केअर. पुन्हा एकदा भेटू नवीन विषय घेऊन, नवीन चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.